नाशिकमधून अत्यंत धक्कादायक बातमी आपल्याला समजत आहे, जिथे दोन मुलांची आर्थिक फसवणूक झाली आहे. बरोबरच त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंटसुद्धा नोंदवली आहे व सदर तपास हा पोलिसांकडून होत आहे. सदर व्यक्ती ही हैदराबादमध्ये स्थित असलेल्या एका प्रोडक्शन लाईनमधली आहे. सदर व्यक्तीचं नाव सुनीत सोमनाथ बाले व त्याचा मोबाईल नंबर 7448943005 आहे. त्याचबरोबर 8956320087. सदर व्यक्तीने फोटोग्राफिक कार्ड काढून देण्याचं आमिष दाखवून आर्थिक फसवणूक केल्याची घटना आपल्याला दिसून येते. सदर बातमीमध्ये कंप्लेंट व छायाचित्रांची नोंद केली गेली आहे.